नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना सूचित करण्यात येते शेतकरी मित्र, कारण पी एम किसान योजना चा लाभ घेण्यासाठी आपल्याला आता ओळखपत्र काढणं खूप अत्यावश्यक अत्यावश्यक झालं आहे. त्यासाठी शेतकरी मित्र, आपल्याला पी एम किसान योजना काढण्यासाठी आपल्या सर्व शेतकऱ्यांना, सर्व शेतकरी बंधूंना विनम्र आवाहन करण्यात येते की सरकारकडून शेतकरी ओळखपत्र फॉर्म I D काढून घेण्याची सूचित करण्यात आले आहे. यापुढे आपले कोणतेही कार्य शेतकरी ओळखपत्र फॉर्म I डीद्वारे पूर्ण होणार आहे. त्यामुळं आपला I D काढणे अनिवार्य आहे. तसेच पी एम किसानचे पैसे ओळखपत्र तयार केल्याशिवाय खात्यावर जमा होणार नाही. तरी सर्व शेतकऱ्यांनी सी एस सी केंद्रावर जाऊन ओळखपत्र तयार करून घ्यावे. त्यासाठी खालील कागदपत्र आवश्यक आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पी एम किसान योजना काढण्यासाठी हे कागदपत्र लागणार आहेत आणि आपण अवश्य काढावा. तर शेतकरी मित्र, त्यासाठी आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक पाहिजे, तसेच आठ आणि सात बारा हे काढणं आवश्यक आहे. तसेच आपला मोबाईल नंबर आधार लिंक असणं आवश्यक आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या कृषी शासन शेतकरी उत्पादक कंपनी कार्यालयात सुद्धा शेतकरी ओळखपत्र फॉर्म I D काढून देण्यात येतोय. तरी आपण जाऊन कृषी शा कृषी ऑफिसमध्ये हा I D आपला शेतकरी ओळखपत्र काढून देण्यात येत आहे शेतकरी मित्र तिथं पण. तरी असेच हे तरी सर्व शेतकऱ्यांनी हा हे ओळखपत्र काढणं खूप अनिवार्य. जोपर्यंत आपण ओळखपत्र काढणार नाही तोपर्यंत आपल्या सर्व शेतकऱ्यांना याचा पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण त्यासाठी हे पूर्ण कागदपत्र काढणे खूप आवश्यक आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण ताबडतोब जाऊन आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन ओळखपत्र काढावा, कारण पुन्हा आपल्याला पी एम किसान योजनेचा लाभ भेटणार नाही आणि खूप त्याच्या अडचणी येतात. तर शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.